सई, मम्मी लय ओरडणार आहे तुला आता. काय करते तू? काय करतीये? मम्मी ओरडणार आहे तुला आता. मारल मम्मी तुला आता. मम्मी मारल तुला आता. पॅकिंग करते का तू? हां, पॅकिंग करते? कुठं जायचंय तुला? भूर जायचंय? कुठं जायचंय तुला? जा मग. सोनू, सईला बघ तर. सई बघ काय उद्योग करते. हिच्याकडे बघ तर. ये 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 ये.
काय करते? पॅन्ट घालायची? घातली ना ऑलरेडी एक पॅन्ट.
पॅकिंग करते ती, तिला बाहेर जायचंय कुठंतरी निघून. राग आला का तुला सई? तुला राग आला का? हां, कशाचा राग आला? इकडे येऊन सांग, इकडे ये, इकडे ये.
कशाचा राग आला तुला सांग? कशाचा राग आला? मम्मीचा राग आला का? मम्मीचा राग आला तुला? मग तू चालली का आता निघून? भूर चालली का? जा मग, जा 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 जा. Bye bye. दे ठेवून ते कपडे, ठेव तिथं पटकन, ठेव लवकर. फटके दिले पाहिजे तुला. सगळे कपडे ठेव, सगळे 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 कपडे ठेव. हे पण ठेव. इकडे ये, इकडे ये, हे कपडे ठेव, दे ठेवून. बास बास, ठेव हे, दे ठेवून. हे कपडे दे ठेवून, दे ठेवून. उचल सगळे, उचल सगळे, सगळे उचल, सगळे सगळे उचल. जा दे ठेवून, पळ. धर हे पण ठेव. टाळ्या नको वाजवू. वा वा कर, वा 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 वा. उचल. दे ठेवून, दे ठेवून. खालीच ठेव, खाली खाली ठेव, ठेव खाली, ठेव खाली, तिथं खालीच ठेव, ठेव खाली. हां ठेव तिथं. हे पण ठेव, हे पण ठेव. उचल. दे ठेवून. बास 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 बास, वा वा वा. दे ठेवून, दे ठेवून, ठेव ते तिथं. बास बास.
लावते का? चैन लावायची का तुला? हां, दे लावून मग, लाव. वाह वाह, लाव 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 लाव. कर वरती, कर वरती, कर. जाऊ दे. वरती उभी राहा, वरती उभी राहा तिथं. लाव लाव लाव. अय, खाली नको घेऊ, वरती कर, कर वरती, वरती कर. खेळू नको आता, दे वरती करून. हां, सोड सोड, बाश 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 बाश. वा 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 वा. खेळायचंय का तुला आता? खेळायचंय? हां, खेळायचंय? खेळा मग. खराब करून टाका. परत मम्मीला बोलू का? मम्मीला बोलू? हां, नो नो. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. बास आता नको. चल इकडे, चल इकडे. बास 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 बास. सई, बास झाला आता, इकडे ये. बाय बाय कर आता, बाय बाय कर. इकडं इकडं बाय बाय कर, मला बाय बाय कर. जे व्हिडिओ बघताय त्यांना बाय बाय कर.